सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजेच मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार. दोन्ही भावांनी एकत्र आले तर सगळ्यांच्या शुभेच्छा मिळत असतानाच काही जणांना मात्र ते एकत्र आले हे पचवता येत नाहीये. ज्या लोकांना राज ठाकरे यांची गरज होती ते म्हणजेच भारतीय जनता पक्ष. लोकसभेला त्याच राज ठाकरे यांना विनंती करत त्यांच्या सभाही भाजपने लावून घेतल्या. त्याचबरोबर ते विधानसभेला राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचाही पराभव याच भाजप आणि शिवसेनेने केला. तर दुसरीकडे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांचाही पराभव या महायुतीच्या नेत्यांनीच केला. हे उघड उघड जाहीर असताना सुद्धा ज्या राज ठाकरे यांची एक सभा आपल्यासाठी व्हावी ही विनवती करण्यासाठी तिन्ही राणे कुटुंब या ठिकाणी राज ठाकरे यांची भेट घेतली. त्याच राज ठाकरेंकडे आज एकही आमदार नाही म्हणून त्यांना हिनवलं जातं. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांच्याकडे 20 आमदार. नितेश राणे हे किती खालच्या पातळीवर बोलतात हे सर्वांनाच माहिती आहे. राणे कुटुंबाबद्दल बरेच राजकारणी एकदम खालच्या विचाराची सरणी असल्याचं कुटुंब म्हटलं जातं. काँग्रेसमध्ये असताना RSS आणि भाजपच्या विरोधामध्ये बोलणारे आज एकदम हिंदुत्ववादी झाले. हे लोकांना कळत नाही का? ह्या सर्व गोष्टी समोरासमोर आहे. कोकणामध्ये आमचंच काही वर्चस्व. ज्या शिंदे सेनेमध्ये निलेश राणे आमदार आहेत आणि भाजपचे नितेश राणे आमदार मंत्री आहेत, त्यांनी मात्र राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीवरती टीका केलेली आहे. या टीकेचा समाचार घेताना या ठिकाणी मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी मात्र राणेंची उंचीच काढलेली आहे. जे राज ठाकरे यांचे उंबरठे झिजवत घरी येत होते तेच आज राज ठाकरे यांच्याबद्दल बोलतात, ही त्यांची लायकी नाही आहे. या ठिकाणी गरज सरल्यानंतर उपकार फेडायची वेळ असताना नितेश राणे काय बरळतात त्यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. नितेश राणे उभे राहिले तर लवंगा एवढे आणि बसले तर इलायची एवढे, ही त्यांची उंची आहे. त्यांनी राजसाहेबांबद्दल बोलू नये अशा कडक शब्दामध्ये प्रकाश महाजन यांनी इशारा दिलेला आहे. यापूर्वी देखील नितेश राणेवरती फार टीका केली जाते. नितेश राणे कधी काय बोलतात चर्चेत राहण्यासाठी याचं त्यांना भान नसावं असा जो भाजपमधून सूर आहे. तर निलेश राणे यांनी सुद्धा नितेशला सल्ला दिलाय की आपण काय बोलतो याच्यावरती भान ठेवावं. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा.